संभालना वो संभालना खाली. सर, सर, साहेब जरा समोर.
म्हणजे मी हा सिनेमा जेव्हा करायचं ठरवलं तेव्हा मी तेव्हाच ठरवलेलं की याचा जेव्हा पहिला लुक लॉन्च होईल त्यावेळेला मी सलीम साहेबांच्या हस्तेच ह्याचा पहिला लुक लॉन्च करीन, कारण एक तर माझा आदर्श आहेत ॲज अ लेखक म्हणून पण आणि ॲज अ ह्युमन बिंग म्हणून पण, कारण त्यांचं बिईंग ह्युमन जे काही चालवतात म्हणजे मला, त्यामुळे मला यांच्या इतका आयडियल माणूस ह्या लॉन्चसाठी न कुणीच नसता. आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन इथे आलेत. ह्या नवीन पॉलिटिकल सिनारिओमध्ये आशिषजी माझे खरंच म्हणजे एक धडाडीचा नेता. सदाजी म्हणजे मी प्रभादेवीला राहतो तेव्हापासून तिकडचे आमदार आहेत आणि आज हे इतकं छान आजी आजोबांचं उद्यान करण्यामागे त्यांचा वाटा खूप मोलाचा आहे आणि त्यांनी इथे येऊन मला खरंच एक प्रोत्साहन दिलेलं आहे. हा सिनेमा मी केला जुनं फर्निचर. जुनं फर्निचर म्हणजे आपण म्हणतो ए चल चालेल, आठवतं एक माणूस क्रॉस करायचा कुठे असं गेला आणि तो हे चालेल पुराणा फर्निचर, ते माझ्या असं डोक्यात राहिलं. पण मला वाटतं की लोकांना जुनं फर्निचर म्हणतात, जुन्या फर्निचरची व्हॅल्यू काय आहे हे ह्या जेव्हा लोकांना कळतं तेव्हा तो खूप उशीर झालेला असतो. हा सिनेमा माझ्या एक्सपिरियन्समधनं लिहिलेला आहे. आज मी ज्यावेळेला माझे आई किंवा बाबा दोघे नाही आहेत, पण ज्यावेळेला मी त्यांचा विचार करतो बऱ्याचशा गोष्टी अशा होतात की आपण त्यांना खूप टेकन फॉर ग्रांटेड घेतलं का. मुलं वाईट नसतात, पण बऱ्याचशा वेळेला त्यांना लक्षात येत नाही की आपण छोट्या छोट्या गोष्टीत ना त्यांना खूप हर्ट करत असतो. त्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत, ते आई वडील गेल्यानंतर लक्षात येतात. त्यामुळे ते कुठेतरी मला ह्या सिनेमामध्ये रिफ्लेक्ट करायचं होतं. आणि हा सिनेमा खऱ्या अर्थाने तुमचा आहे, म्हणजे माझाही, मी पण आता जवळजवळ सिनियर सिटीजनच्या ह्याच्यामध्येच आहे, त्यामुळे हा आपला सिनेमा असं म्हणायला मला हरकत नाही. आणि हा सिनेमा जेव्हा करायचं ठरलं तेव्हा माझ्या डोक्यात असं होतं की कोणाला तरी घेऊ ॲक्टर म्हणून, पण आयत्या वेळेला तो हिंदीत ना मी मराठीत करायचं ठरवलं. मग आता आयत्या वेळेला कोण तारखा देईल, परत तो सिनेमा पुढे जाईल, म्हणून मीच करायचं ठरवलं. आणि today I am very happy, कारण माझ्यातल्या ॲक्टरचं हे झालं म्हणून नाही, मला असं वाटलं की तो ज्या पोटतिडकीने मी सांगू शक शकतो ना तेवढं, कारण मी लिहिला होता. तर ॲक्टिंगमध्ये कदाचित उन्नीस बीस असेल, पण माझं इंटेन्सिटी कुठे कमी पडणार नाही. आणि आज त्या पिक्चरचा पहिला लुक आहे. काही दिवसापूर्वीच आपण एक कुठेतरी बघितलेलं की एक मँगलोरमध्ये एका बाईनी आपल्या सत्याऐंशी वर्षाच्या सासऱ्याला असा काठीने बदडलेला त्याचा व्हिडिओ आला आणि ते कोणाला कधीच लक्षात आलं नसतं. लक्षात आलं कारण तिकडे सीसीटीव्ही चालू होता. त्या वृद्ध गृहस्थाच्या मुलीने ते पाहिला, ती कंप्लेंट केली, त्या बाईला अरेस्ट झाला. त्याच्याही आधी काही दिवस एक मुलगा आपल्या आईला वरती घेऊन गेला, गच्चीवर टिकून ढकलून दिलं, सांगितलं, ती पडली. हे का होतंय? आज या देशात जवळजवळ एटीन मिलियन म्हणजे एक कोटी ऐंशी लाख बेघर सिनियर सिटीजन्स आहेत आणि हा प्रॉब्लेम वाढतच चालला. कित्येक वेळा असं होतं की लोक घेऊन येतात व्हीटी स्टेशनला वडिलांना आणि बसवतात, पाणी घेऊन येतो म्हणतात, तिकडे सोडून निघून जातात. अबॅन्डनमेंट ऑफ सिनियर सिटीजन्स एवढं प्रचंड वाढलंय. समवेअर कुठेतरी ह्या पिक्चरमधनं मला थोडं लोकांना सांगावंसं वाटतं की थोडे सेन्सिटिव्ह व्हा बरं. आणि ह्या लोकांना हे सांगावंसं वाटतं की आपण जे म्हणतो की सत्तर लोकांना सत्तर नंतर तुम्ही, I think seventy is the new young. म्हणजे मला नाही वाटत कोणी बिल गेट्सला जुनं फर्निचर म्हणेल किंवा नारायण मूर्तींना जुनं फर्निचर म्हणेल किंवा आपल्या पंतप्रधानांना कोणी जुनं फर्निचर म्हणेल. This is the age. हा एक्सपिरियन्स आहे आणि तो एक्सपिरियन्स आपल्या म्हणजे इतका चांगला आपल्याला कधी मिळणार मौका की we share their experiences. म्हणून हा सिनेमा.